तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आरटीओमधील खाजगी दलालासह दोन लाचखोर जालना एसीबीच्या जाळ्यात. टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या व्यवसायासाठी चार चाकी वाहन खरेदीसाठी लागणारे कच्चे परमिट देण्यासाठी दोन लाख रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या परभणीच्या आरटीओ ऑफिसमधील खाजगी दलालासह वरिष्ठ लिपिकाला जालना लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने रंगेहात पकडून त्याच्याविरुद्ध ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका व्यक्तीला टूर्स अँड ट्रॅव्हल्स व्यवसाय करावयाचा होता. यासाठी लागणारे चार चाकी वाहन खरेदी करण्यासाठी त्याने शॉप ॲक्ट लायसन्स काढले होते. यासोबतच त्याला परभणी आरटीओ ऑफिसमधून कच्चे परमिट लागणार होते. त्यासाठी तो कार्यालयात गेला असता एका खाजगी दलालाने त्याला सापळ्यात अडकवून आरटीओ ऑफिसमधील वरिष्ठ लिपिक गणेश दामोदर टाक याला देण्यासाठी तीन हजार रुपये लाचेची मागणी केली. यानंतर तक्रारदाराने परभणीच्या लाचलुचपत कार्यालयाशी संपर्क साधून रीतसर तक्रार दिली. एसीबीच्या पथकाने बावीस फेब्रुवारी रोजी परभणीच्या आरटीओ कार्यालयात जाऊन पडताळणी केली. तेव्हा खाजगी दलाल मोहम्मद मसूद मोहम्मद रशीद याने वरिष्ठ लिपिक गणेश दामोदर टाक याला देण्यासाठी पंचासमक्ष तीन हजार रुपयाची मागणी केली. तडजोडी अंती दोन हजार सातशे रुपयावर समझोता केला. रक्कम खाजगी दलालाकडे देण्याचे सांगितले. दरम्यान सव्वीस फेब्रुवारी रोजी एसीबी पथकाने सापळा रचला तेव्हा तेव्हा मात्र तक्रारदाराला कच्चे परमिट देण्यासाठी दोन हजार रुपये देण्याचे सांगण्यात आले. दलाल मोहम्मद मसूद मोहम्मद रशीद याला दोन हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई एसीबीचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप आटोळे, अप्पर पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव व जालना एसीबीचे पोलीस उपाधीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील पोलीस अंमलदार शिवाजी जमदाडे, गणेश घायवट, गणेश चेके, गणेश बुजाडे यांनी यशस्वी केली आणि परभणी आरटीओ कार्यालयातील वरिष्ठ लिपिक गणेश दामोदर टाक व खाजगी दलाल मोहम्मद मसूद मोहम्मद रशीद याच्या विरुद्ध ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईनंतर परभणी आरटीओ ऑफिस ऑफिसमधील दलालाचा सुळसुळाट कमी होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.